तर सध्या सुरू आहे पावसाळा आणि बाजारात मस्तपैकी मक्याचे कणीस येत आहेत. तुम्ही बघू शकतात किती सुंदर आहेत. तर मक्याच्या दाण्यांपासून आपण खूप काही बनवू शकतो. तर आज म्हटलं मस्तपैकी पाऊस येतोय तर मक्याची भजी बनवूया. तर याच्यासाठी आपण इथे 2 मक्का घेतले. आता सगळ्यात आधी आपण यांचे दाणे काढून घेऊया. तर दाणे काढून झालेले आपले. तर इथे आपण चॉपर घेतलेले आहे. तर चॉपरमध्ये आपल्याला थोडेसे बारीक करून घ्यायचे ते, कारण पूर्ण जर दाणा आपण घेतला तळताना तो फुटू शकतो. त्यामुळे काय करायचं, थोडंसं चॉपरमध्ये त्याला जाडसर असं दळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे चॉपरमध्ये आपल्याला जाडसर भरड करून घ्यायची त्याची. आता हे करून घेते मी. तर चॉपरमध्ये इथे आपण मक्का करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण आता बाउलमध्ये तो टाकून घेऊया. त्याच्यात आपल्याला आता काय काय टाकणार आहे, ते आपण कांदा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या 2-3 तिखट आणि एक पोपटी घेतली आहे, कढीपत्ता हा पण कापून घेतला आहे आणि एक कांदाही कापून घेतला आहे, हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर जिरं ओवा आपल्याला एक एक चमचापेक्षा थोडंसं कमी आपण घेतलेलं आहे. थोडंसं हातावर चोळून घ्यायचं आणि जिरं पण, त्याच्यामुळे चव खूप छान येते. आणि वातूळ वस्तू म्हटली की थोडंसं जिरं ओवा आपण टाकायचंच, त्याच्यामुळे पोटाला बाधा होत नाही. इथे आपण चाट मसाला घेतलेला आहे. नंतर धनेपूड घेतली आपण एक एक चमचा आणि हळद अर्धा चमचा, लाल चटणी 1 चमचा आणि मीठ चवीनुसार. आणि भजी कुरकुरीत होण्यासाठी काय करतोय आपण, त्याच्यात 3-4 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकतात. आणि इथे हरभरा डाळीचं पीठ घेतलं आहे आपल्याला. तर आपण हे एवढं नाही टाकणार आहोत, आधी मिक्स करून बघूया की त्याच्यात किती पीठ बसतं बा. एक मोठी वाटी आपण घेतलेलं आहे. नंतर कोथिंबीर आणि हे सगळं आपल्याला आता असं हाताने कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण मक्याच्या दाण्यांमध्ये खूप पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी टाकायची आवश्यकता नाही त्याच्यात. हे बघा किती ओलसर होतंय बघा लगेच. तर असं कुस्करून त्याला छान मस्त पीठ मळून घ्यायचं आपल्याला हे. तर जशी जशी गरज असली तसं डाळीचं पीठ टाकून घ्यायचं. एक वाटी लागेलच आपल्याला.
एवढं आपण टाकूनच घेऊया. हा छान मस्तपैकी वास येतोय. तर इथे आपलं पीठ भिजून झाले. अगदी चिमूटभर आपण खायचा सोडा टाकलेला आहे आणि आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच तळून घेऊया. हे बघा, असं घट्ट पाहिजे म्हणजे कुरकुरीत भजी तयार होते. इथे आपण कढईत तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि ह्या पिठाला पुन्हा एकदा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल तापल्यावर मग टाकायचे. तर आता इथे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यात मस्तपैकी भजे टाकून घेऊया. खूप कुरकुरीत होतात हे भजे, मुलांनाही खूप आवडतात. करून बघा माझ्या मैत्रिणींनो एकदा. मी परवाच एक रेसिपी टाकली आहे चीजी कॉर्न बॉल, ते खूप छान झाले होते. ते तुम्ही व्हिडिओ बघा आणि करून बघा, खूप टेस्टी झाले होते ते पण. तर 2-3 मिनिट लगेच टर्न करायचे नाही आणि तेल तापलेलंच ठेवायचं, मीडियम गॅस ठेवायचा, कमी पण नाही ठेवायचं. आता त्यांना उलट करून घेऊया. तर सध्या रिमझिम पाऊस चालू आहे, तर काहीतरी आपल्याला तळलेलं खायची इच्छा होते. तर म्हटलं मस्तपैकी आज मक्याच्या दाण्यापासून भजी बनवूया. घरात काय घमघमाट सुटला आहे भज्यांचा मस्तपैकी. हा हा, तुम्ही बघू शकता किती आत्ताच मस्त छान दिसायला लागले. तर चवही खूप भन्नाट लागते याची. आपण एरवी कांदा मिरचीची भजी खात असतो, कांदाची खात असतो, पालक बटाटा, पण ही भजी करून खाऊन बघा. तर हे बघा आपली आता भजी मस्तपैकी तयार झालेली. आता काढून घेऊया. गॅस कमी करून द्यायचा आता. हे बघा किती सुंदर भजी दिसते, चवही तशीच लागते. तेल निथरू द्यायचं आणि मग काढून घेऊया. तर ह्या तेलामध्येच आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या सोबत खाण्यासाठी. मिरचीला एक मध्ये सुरीने लाईन मारून घ्यायची, म्हणजे तेलात फुटत नाही. आता मिरच्याही कमी गॅसवर तळून घ्यायच्या, नाही तर मग उडतं ते. तर मिरच्याही तळून झाल्या, आता काढून घेऊया. तर हे बघा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, आपण मस्तपैकी मक्याच्या दाण्यापासून खूप छान भजी बनवलेली आहे. तुम्हाला मी खाऊन दाखवते. तर हे बघा आतूनही खूप छान असते आणि बाहेरूनही कुरकुरीत असते. मी तुम्हाला खाऊन दाखवते.
तर बघा कुरकुरीत आवाज येतोय की नाही. तर मक्याच्या दाण्याची भजी तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही कुठली रेसिपी मिस नाही करणार. तर ह्या पावसाळ्यात नक्कीच ही मक्याच्या दाण्याची भजी बनवून बघा, खूप छान मस्त कुरकुरीत होते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.